नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या khol charcha या चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन विषय घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. तामिळनाडू सरकारने प्राणप्रतिष्ठाच्या थेट प्रक्षेपणावर बंदी घातली, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचा आरोप. नेमकं काय आहे प्रकरण, या संदर्भात आज आपण खोलवर चर्चा करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. अयोध्येतील राम मंदिराच्या अभिषेक सोहळ्याची देशभरात जय्यत तयारी सुरू आहे. दुसरीकडे या मुद्द्यावरून राजकारणही तीव्र झालं आहे. विरोधकांनी या सोहळ्याला उपस्थित न राहण्याचा निर्णय घेतल्यानंतर सत्ताधारी पक्ष भाजपकडून हल्लाबोल केला जात आहे. आता केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांनी तामिळनाडू सरकारवर मोठा आरोप केला आहे. तामिळनाडू सरकारने राम मंदिर उद्घाटन सोहळ्याच्या थेट प्रक्षेपणावर बंदी घातल्याचे सीतारामन यांनी म्हटलं आहे. ट्विटरवर पोस्ट करत अर्थमंत्र्यांनी लिहिले आहे की, तामिळनाडू सरकारने 22 जानेवारी रोजी राम मंदिराशी संबंधित कार्यक्रमांचे थेट प्रक्षेपण पाहण्यास बंदी घातली आहे. तामिळनाडूमध्ये श्रीरामाची 200हून अधिक मंदिरे आहेत. तामिळनाडू सरकारच्या हिंदू धार्मिक आणि चॅरिटेबल एन्डोमेंट्स विभाग HR&CE द्वारे चालविण्यात येणाऱ्या मंदिरांमध्ये श्रीरामाच्या नावाने पूजा, भजन, प्रसादम, अन्नदान करण्यास बंदीही घातली आहे. खाजगी मंदिरांनाही पोलीस कार्यक्रम आयोजित करण्यापासून रोखत आहे. आयोजकांना धमकीही देण्यात येत आहे. या हिंदुद्वेषी घृणास्पद कृतीचा मी तीव्र निषेध करते, असा केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी तामिळनाडू सरकारवर आरोप केला आहे. यापूर्वीही तामिळनाडूच्या मुख्यमंत्र्यांचा मुलगा उदयनिधी स्टॅलिन याने सनातन धर्माची तुलना डेंग्यू मलेरियाशी केली होती, तेव्हा देखील बराच वाद उद्भवला होता. तर या संदर्भात तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन बातम्या बघण्यासाठी, माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या khol charcha या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, धन्यवाद.